रात्रीची वेळ, अध्यादेशाला तो एक शब्द जिथे जरांगे पाटलांनी विषय अडून धरला. सरकारी डिपार्टमेंट पहिल्यांदा रात्रीचे काम करत होते. ताकद समजते का जरांगे या माणसानं काय कमावून दिलं? पहिल्यांदा इतिहासात हे घडलं की जनतेच्या प्रश्नांसाठी सरकारने रात्र डोक्यावर घेतली. इतिहास साक्षीला राहिला. ढाल तलवार हातात नसताना सुद्धा विरोधी दुश्मनांची चाल करण्याची हिंमत झाली नाही. नेमकं घडलंय का? जे घडलंय ते सगळ्यांनाच दिसतंय. जे घडलंय ते कोट्यावधी मराठा लोकांनी अनुभवलंय आणि जे घडलंय त्यामुळे इतिहासही समजला आणि भविष्य सुद्धा समजलं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना वंदनीय ठेवून हेच आरक्षणाचा लढा जो होता तो सुरू झाला होता, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांना वंदनीय ठेवून मराठा समाजाचं भविष्य घडलंय. पहिल्यांदा असं झालंय की ज्या सरकारला आपण वर्षानुवर्ष निवडून देत असतो, आपल्याच जीवावर हे सत्तेमध्ये असतात, ते सरकार पहिल्यांदा आपल्या जनतेसाठी काम करत होतं. मराठा आंदोलनाचा जो मोठा विजय झाला, या विजयाचं श्रेय जरांगे पाटलांना जितकं जातंय तितकंच श्रेय त्यांच्यासोबत असणाऱ्या मराठा लोकांना सुद्धा राहतंय. तितकंच श्रेय मनोज जरांगे पाटील यांच्या संयमाला जातंय, तितकंच श्रेय हे मराठा समाजातील लोकांच्या धैर्याला सुद्धा जातंय. कारण त्यांनी करोडो मराठ्यांनी आतापर्यंत कधीही कोणा एका मराठ्याचं नेतृत्व स्वीकारलं नव्हतं आणि त्यांनी स्वीकारलं तर कुणाचं? मनोज जरांगे पाटलांचं स्वीकारलं. ज्या व्यक्तीमागे ना पॉलिटिकल ताकद होती, ज्या व्यक्तीकडे ना कोट्यावधींची संपत्ती होती आणि त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवावा तरी कसा, असं विश्वास ठेवण्यायोग्य कुठलं कार्यही या अगोदर झालेलं नव्हतं. पण तरीसुद्धा डोळे बंद करून लोकांनी मराठा संघर्ष योद्धा म्हणून मनोज जरांगे पाटलांना निवडलं. होय, मराठा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला सॅल्यूट. तुम्ही मराठा म्हणून स्वतःला सिद्धही केलं आणि समाजाचं एक मोठं नेतृत्व तुम्ही भविष्यात असाल हे सुद्धा आता कळून चुकलं. मराठा आंदोलनाचा मोठा विजय झाला. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईकडे कूच करताच सरकार कामाला लागलं. मुंबईच्या वेशीत दाखल झालेल्या मनोज जरांगे यांच्या मागण्या शनिवारीच मान्य केल्याचं सरकारतर्फे सांगण्यात आलं. परंतु मनोज जरांगे पाटील अध्यादेशावर अडून बसले होते. मग मध्यरात्र झाली, सरकार तरीही काम करत होतं. रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांचा वेळ होता. दोन मंत्री जरांगे पाटलांच्या भेटीला आले. मंत्री दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा यांनी त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सर्व मागण्या मान्य झाल्याचं मनोज जरांगेंना सांगितलं. त्यानंतर पहाटे अध्यादेश काढण्यात आला. यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी तर रात्र डोक्यावर घेतलीच घेतली, पण त्यासोबत महाराष्ट्र सरकारनं सुद्धा रात्र डोक्यावर घेतली.
जरांगे पाटील यांनी नवी मुंबईतून परत जाण्याचा निर्णय घेतला. आता नवी मुंबईत त्यांची विजयी सभा पार पडणार. सरकारच्या शिष्टमंडळासोबत मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यरात्री बैठका सुरू होत्या. रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू झालेली बैठक तीन तासांपेक्षा अधिक काळ चालली. लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटलांसोबत सरकार सुद्धा जागत होतं, सरकारचे मंत्री सुद्धा जागत होते. हे मंत्री साधं कुणासमोर वाकणं सुद्धा पसंत करत नाही. हात जोडायचे म्हटले तरी त्यांना त्यांच्यापेक्षा जास्त उंचीचा व्यक्ती लागतो, पण तरी सुद्धा हे मंत्री हे मनोज जरांगे पाटलांपुढे हात जोडून बसलेले होते. त्यांचा पाठीचा कणा वाकला होता. ही कुठली मुजोरी नाही, तर ही ताकद आहे जनसामान्य माणसांची. तीन तासांपेक्षा अधिक काळ ही बैठक झाली. त्यानंतर मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकारांना माहिती दिली. सरकारच्या वतीने आम्ही मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. त्यांच्या मागण्यासंदर्भातील सर्व कागदपत्र त्यांना देण्यात आली. त्यांनी अनेक मुद्दे मांडलेत. त्याबाबत सविस्तर चर्चा मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी झाली. त्यानंतर सरकारनं त्यांना उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. सरकारच्या शिष्टमंडळाने दिलेली सर्व कागदपत्रे मनोज जरांगे पाटील यांनी तपासून पाहिली. त्यानंतर उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावे ही मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आणि त्यानुसार आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सकाळी आठ वाजता विजयी सभा मनोज जरांगे पाटलांसोबत पार पडली. या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर सरकारनं रात्र डोक्यावर घेतली आणि सरकारला रात्र डोक्यावर घेण्यासाठी मनोज जरांगे पाटलांसारख्या एका सर्वसामान्य माणसानं तर भाग पाडलंच, परंतु मनोज जरांगे पाटलांसोबत असलेल्या कोट्यावधी मराठा लोकांचा सुद्धा हा विजय. त्यामुळे भविष्यात ज्या ज्यावेळी कुठली लढाई लढायची असेल, जी समाज हिताची असेल, त्यावेळी अशीच एकी दाखवा आणि ज्या एकीपुढे भले भले झुकतात तिथे सरकार काय चीज. मराठा समाजाची मुलगी म्हणून जितकी मराठा समाजाची बाजू किंवा त्यांच्या व्यथा मांडता येतील तितक्या मांडण्याचा प्रयत्न मी माझ्या या Vijaya Waman चॅनलच्या माध्यमातून केलेला आहे. तुम्हाला हे व्हिडिओज आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हे चॅनल पुढे नेण्यासाठी आम्हाला असंच सहकार्य दाखवा. जय महाराष्ट्र पब्लिक.